नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक तीनशे पंचेचाळीस, दहा डिसेंबर. माणिक प्रभू. श्री दत्त दत्तात्रयांच्या संकेतानुसार हुमनाबादच्या प्रभू कुटुंबात अठराशे सतराच्या दत्त जयंती दिवशी अत्यंत तेजस्वी मुलगा जन्माला येतो. रूप तेजस्वी असतंच आणि त्यामुळं तो सगळ्यांचा लाडका होतो आणि दत्तांनी सांगितलेलं आहे ही बातमी सगळीकडे झालेली असते, त्यामुळे त्याच्याबद्दल सगळ्यांना विलक्षण प्रेम वाटत असतं. त्या काळात लहान मुलं खेळत खेळत रानावनात जायची, तसाच हाही जायचा, पण हा मध्येच कुठंतरी गडप व्हायचा. तो खेळता खेळता कुठं बराच वेळ येत नाही. मुलं विचारायची, अरे कुठं गेला होता? पण हा जाऊन ध्यानाला बसायचा. तो मात्र उत्तरं उडवाउडवीची द्यायचा. सातव्या वर्षीच त्याची मुंज होती. त्यांनी गायत्री मंत्र मिळ म्हणत मिळाला की लगेचच ते पुढचे मंत्र घडाघड म्हणायला लागतात. ते सगळे तिथं उपस्थित असलेले सगळे अचंबित होतात. पण त्यांनी एक भाषा नाही तर संस्कृत, मराठी, कानडी, फारशी, तेलंगी, उर्दू सर्व भाषा आत्मसात केल्या आहेत आणि त्याच्यात त्यांची भजनं पदं सगळ्यात आहेत. त्यामुळं आणि ते इतके अस्खलित बोलायचे, सराईतासारखे बोलायचे की त्या भाषा ज्यांच्याशी बोलायचे त्यांना सांगावं लागायचं की ही भाषा ते नेहमी बोलत नाहीत, ते आत्ता तुमच्याशी फक्त बोलतायत. लोक त्यांना दत्तावतारच मानायचे. पण मुसलमान खूप भक्त होते त्यांचे. ते सर्व मुस्लिम लोक त्यांना मेहमूद सुभानीचा अवतार मानायचे. कुणी पुन्हा एकदा बाराव्या शतकात जशी संतांची मांदियाळी झाली तशी एकोणीसाव्या शतकातसुद्धा संतांची मांदियाळी होती. साईबाबा, स्वामी समर्थ, गोंदवलेकर महाराज, शंकर महाराज, माणिक प्रभू हे सर्व समकालीन आहेत. अठराशे सत्तावन्नच्या बंडामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग होता. त्यांनी दांडू मोठमोठे काठ्या अभिमंत्रून दिल्या होत्या स क्रांतिकारकांना. त्या दरम्यान माणिकनगरला साईबाबा, स्वामी समर्थ बऱ्याच काळासाठी वास्तव्याला होते. मुंज झाल्यावर मात्र ते मंथाच्या गुहेत तपश्चर्येला गेले. कुणीतरी गावकऱ्यांनी पाहिलं आणि आईवडिलांना बातमी सांगितली की ती बातमी ऐकून ते लगोलग जंगलात गेले. पण माणिक प्रभूंनी निक्षून सांगितलं की कुणी काहीही सांगू दे, दत्त संकेताने मी तुमच्या कुशीत जन्मलो आहे, पण आता मला जनसेवा करायची आहे, मला माझे काम करू दे. मग आनंदाने पण नाईलाजाने ते परत आले. आजही ती गुहा माणिक प्रभूंची गुहा म्हणून प्रसिद्ध आहे. एकदा स्वामी समर्थ फिरत फिरत माणिकनगरला पोचले. माझा मोठा भाऊ येतोय म्हणून त्यांनी खूप गवगवा केला, गोंधळ घातला आणि त्यांचा स आदर सत्कार केला. त्यांची भेट झाली, दोघांची जोडी जमली. दोघांनी खूप सहा महिन्याच्या वर काळ उंबराच्या झाडाखाली तपश्चर्या केली आहे.
तसेच एकदा माणिक प्रभू आणि त्यांचे मोठे बंधू तात्याजी हे ओसरीवर बसून गप्पा मारत होते का काही विषय चर्चा करत होते आणि अचानक बाहेर भिक्षांदेही म्हणून आवाज येतो. तो आवाज जवळजवळ यायला लागतो आणि चक्क तो माणूस ओसरीपर्यंत येतो आणि भिक्षांदेही म्हणायला लागतो. तात्याजी उठतात, कटोराभर धान्य घेतात आणि तो रिकामा करतात. तर तो कटोरा रिकामाच पुन्हा तो दाखवतात. असं दोन चार वेळा होतं, कटोरा प्रत्येक वेळा रिकामा. मग माणिकप्रभू डोळे मिटून बघतात तर अरे हे तर शिर्डीचे साईबाबा आहेत. मग ते म्हणतात की थांबा दादा, आता मी घालतो भिक्षा. मग ते उठतात आणि एक पाच खजूर आणि थोडी फुलं घालतात, सुगंधी फुले. मग ते म्हणतात की ती फुलं तशीच ठेवतात आणि म्हणतात हे तुम्हाला आणि ये किस काम के, आणि ती पाच खजूर असतात, बस यही मेरे काम के है असं म्हणून उचलतात आणि तुम्हा तुम्ही दत्तावतारा म्हणून खूप प्रसिद्धीला याल आणि दत्ताचे लाडके आहात असं सांगून भरघोस आशीर्वाद देतात. पुढं माणिकप्रभूंनी खूप लोकसंग्रह केलेला आहे. त्यांच्याकडे दत्तावतार म्हणूनच लोक पाहत आलेले आहेत. त्यांच्या जन्माच्या तिथीपूर्वी चार दिवस म्हणजे गीता जयंतीलाच त्यांनी संजीवनी समाधी घेतली. धन्य दत्तावतार आणि धन्य माणिकप्रभू. नमस्कार.